हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आता इकडे दामिनीने जो काही प्लॅन रचलेला आहे तो लागेल का मार्गी? आता धैर्य व सावीमध्ये परत पडेल का दूरचं अंतर? धैर्यचा सावीवरचा विश्वास जाईल का उडून? आता दामिनीने एका व्यक्तीला घरामध्ये बोलावून घेतलेलं असतं, ते सावीला व धैर्यला कोणालाच माहिती नसतं. आता इकडे जो काही व्यक्ती आहे तो भाऊंचा विद्यार्थी आहे असं सावीला सांगत असतो. सावी म्हणते की मी या आधी तुम्हाला कुठेच पाहिलं नाही. बरं ते जाऊ द्या, कितीही विद्यार्थी असतात भाऊंचे. अंगद बोलू लागतो की हाय, माझं नाव अंगद आहे आणि मी भाऊंचा विद्यार्थी आहे, खूप जुना. सावी बोलते हो का? अंगद बोलतो की भाऊंची जी काही तब्येत झाली आहे ना, मी आता त्यांनाच भेटून आलो आहो आणि त्यामुळेच मी तुम्हाला भेटण्याचा निर्णय घेतला. सावी बोलते हो का? लगेचच अंगद त्याचा हात पुढे करतो आणि सावीही त्याला मोकळ्या मनाने भाऊंचा विद्यार्थी आहे म्हणून आपला हात त्याच्या हातात देते. हे सर्व आता धैर्य पाहत असतो. धैर्य धैर्य हे सगळं पाहून खूपच जळफळाट होतो धैर्यचा आणि एका अँगलवरती आपला हात दणकन आदळून देतो. आता हे सर्व पाहिल्यावरती अंगद व सावीची चांगलीच मैत्री जमली हे पाहून आता सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात आणि मोठमोठ्याने हसू लागतात की आता त्यांची चांगलीच मैत्री जुळलेली आहे. आणि धैर्यनी हे सगळं पाहिलं ना तर धैर्य व सावीमध्ये खूप भांडणं लागतील. आता धैर्य नेमकं काय करेल? सावीला त्याच्या आयुष्यातून पुन्हा काढून टाकेल का, की सावीवरती लावील, सावीच्या चारित्र्यावरती घेईल का धैर्य संशय? आता हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.